जय भीम, मी राणी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर खूप दिवसानंतर full vlog बनवते. म्हणजे मागे मी माझ्या माहेरी होते ना तेव्हा बनवला होता, कारण फुल ब्लॉगला थोडासा टाइमच लागतो ना, त्याच्यामुळे. बोलतो तू? हम्म? मी कॅमेरा पकडला की आयुष असं रिएक्शन करतो, म्हणजे त्याला पण नाही बोलायचं आणि मला पण नाही बोलू द्यायचं. तू जय भीम बोलायचं शिकलाय ना? हम्म, बोलून दाखवतो आता. मी असं व्हिडिओ मध्ये जय भीम बोलते ना, तर तो पण माझ्यासारखंच बोलतो. जय भीम राणी बोलून दाखव बेटा, बोलून दाखव. जय भीम बोलून दाखव. हम्म? तर आता संध्याकाळचे आठ वाजून गेले, अजून स्वयंपाक पण नाही झालाय. आयुषचे पप्पा बोलले थोडस बाहेर जाऊन येऊ म्हणे. आता मला पण नाही माहिती कुठे जायचंय. ते बोलले तू रेडी होऊन जा, मग आपण जाऊ. म्हटलं ठीक आहे, जाऊ. चला मग आता तिथे जाऊनच भेटतो. व्हिडिओ कंटिन्यू करा. निघालोय आता घरातून बाहेर. मला पण नाही माहिती कुठे जातोय. आयुषचे पप्पा आहे ना सांगत पण नाही, एकदम चुपे रुस्तम आहेत आयुषचे पप्पा पण. बोला ना आता कुठे जातोय?
हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये. बघा आता बोलले की हॉटेलमध्ये जातोय, त्याच्यासाठी त्यांनी ना मला स्वयंपाक पण नाही करू दिला. नाही तर या टायमाला माझा स्वयंपाक पण होऊन जातो, कारण मुलं असतात ना मग भूक भूक करतात त्याच्यामुळे. आयुष कुठे जातोय?
सांग आयुष, सांग.
हा कुठे जातोय? हा आयुष्य ना एकच चालतो, त्याला विचार विचारायचं की कुठे जातोय तर तो काय सांगतो नंदुरबार.
नंदुरबार.
म्हणजे एकच लक्षात राहून गेले त्याचं गाव नंदुरबार जातोय मी असं. मागे आम्ही गेलो होतो ना माझ्या माहेरी, ते जातो ना त्याला नंदुरबार जातोय असं. ना बाबा कुठे चालला तू दादा? आता गाड्यांकडे लक्ष गेलं त्याला, गाड्या करून खूपच चालतायत, भीती वाटते मुलं असले म्हणजे. हा सोरा शार्वी इकडे बसलेत, दिसतंय का? आरवी, आरू, बरं झालं आम्ही आलो आणि पाऊस बंद आहे. म्हणजे सकाळपासून असा बंदच आहे पाऊस. पण मग कसं मुलं असत असले तर सोबत थोडं हे असतं ना, एकटं राहिलं म्हणजे काय नाही वाटत. बरं आहे पाऊस बंद आहे तर. आयुष, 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 तू कोणत्या गावाला जातोय बाबू? हा नंदुरबार है ना, हे एकच लक्षात राहून गेले त्याच्या नंदुरबार.
नंदुरबार. नंदुरबार.
चला ना मग आपण निघून आता.
चला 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 लवकर चला.
चला चला मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आलोय आता हॉटेलला. आयुषचे पप्पा काय ऑर्डर करतायत काय माहिती. मी इथं बिर्याणी सांगितली तर नाही तर भाजी खायची. तर बघू काय ऑर्डर करतात, तुम्हाला पण दाखवतो.
काय घेतलं? हा, बरोबर. बरोबर. हा.
कितना पीस आएगा? ढाई सौ ग्राम।
काय मागवलं? काय मागवलं?
हाँ?
सिक्स्टी फाय मुलं.
चिकन मसाला.
ठीक आहे दादा, तू काय खाशील? सिक्स्टी फाय हा, सिक्स्टी फाय ओके. इथं खुर्ची रिकामी पडली, पण आयुषला आता टेबलवर घेऊन बसायचंय, खाली उतरायचं नावच घेत नाही येत. असं चालू आहे त्याचं, इथंच बसू दे मला म्हणे. तिथं जवळच माझी मावशीची मुलगी पण राहते, थोडं म्हणजे जास्त दूर पण नाही, थोडं लांबच आहे. चालू आहे तिथं जायचं, म्हणजे तिची मुलं पण पाहून येऊ. मुलगा आहे तिचा छोटा, असं म्हणजे तिच्याकडे कधीच गेलो नाही आपण आम्ही, म्हणजे एक दीड वर्षापासून. आयुषच्या पप्पाला बोलली मी, आता जवळच आलाय तर भेटून पण येऊ म्हटलं. कसं मग तिला माहिती पडलं तर ती बोलते मग की इतक्या जवळ येतात, आमच्या घरी येत नाही, असं तसं. नको बेटा. तर म्हटलं आता जेवण वगैरे करून जाऊनच येते. बघू आता आयुषचे पप्पा काय सांगतात, तिथं किती वेळ लागतो त्याच्यावर आहे ना. आता मागवलंय सिक्स्टी फाय चिकन मसाला, कसंही राहिलं म्हणजे मुलं पण खाऊन घेतात ना, आणि आयुषला हे खूप जास्त आवडतं, त्याच्यासाठी मागवणं पडतं. तर हे तिखट राहिलं म्हणजे खाणार नाही मुलं जास्त, सोरांच्या आरवी तर खाऊन घेतील, पण हा नाही खात. घे, गरम आहे बेटा, गरम आहे. हम्म आयुषच्या फेवरेट आहे चिकन, है ना आयुष? ना ते बघ, ती म्याव कशी बघते बघ, ती बघ, तिला पण देते, म्यावला पण देतो. हा म्यावला देतो. हम्म त्याला खूप आवडतात मांजर, कुत्रा, असं खूप आवडतं त्याला खेळायसाठी. है ना बाबू, खूप आवडतं ना. माझ्या बहिणीच्या घरी बकरी, ते छोटे छोटे बच्चे आहेत ना, त्यांना तर नुसता धरतो, खाली फेकतो, म्हणजे एकदम छोटे छोटे. एक वेळा तर त्याने आहे ना छोट कोंबडीचं पिल्ला म्हणजे असं डायरेक्ट नालीमध्ये फेकून दिलं होतं. असा करतो आयुष ना, नाही बेटा? हम्म गरम आहे, थांबा. हा खाऊ घाला. आरवी गरम आहे हा बेटा. हम्म, आता आरवी सांगेन टेस्ट करून कसं लागलं.
गरम है, गरम.
कसं आहे बेटा, तू सांगा कसं आहे? छान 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 छान. हम्म हे चटणी चटणी आयुषच्या पप्पांना तर जास्त काही आवडत नाही बाहेरचं खायचं, पण मला खूप जास्त आवडतं. याच्यासाठी माझ्या म्हणजे माझ्यामुळेच येतात ते, नाही तर त्यांना आहे ना घरचं साधं आणि सिंपलच जेवण आवडतं. तरी पण ते इथं पोट भरून जेवणार नाही, कारण त्यांना घरचीच भाजी आवडते याच्यासाठी. झालेलं होतं जेवण, छान होती भाजी. मग जेवणानंतर आता हे थम्सअप घे थम्सअप घेतलं. मग कसं बाहेरचं जेवण थोडस जड असतं ना, याच्यामुळे हे पिलं तर थोडं बरं पडतं. मुलांनी पण छान खाल्लं, आवडलं त्यांना पण. आता हे पिऊन घेते. मग आता जायचंय माझ्या मावशीच्या घरी, तर डायरेक्ट तिथेच भेटू. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. खूप थंड आहे.
गेलो होतो आम्ही माझ्या मावशीच्या मुलगीच्या घरी, पण तिथं जाऊन पाहतो तर सर्व झोपून गेले होते, कारण ते ना लवकर झोपून जातात आणि आम्हाला इथं उशिरा झोपायची सवय. आम्हाला असं वाटलं की ते जागी असतील, पण तिथं गेलो आणि त्यांचे दरवाजे तर बंद बंद होते. मग आयुषचे पप्पा सांगायचे की वापस येऊन जा. म्हटलं इतक्या जवळ आलोय, बिना भेटायचं त्यांना कसं काय वापस जायचं. मग त्यांचा दरवाजा ठोकला, मग ते उठले. मग थोड्या वेळ गप्पा वगैरे केल्या, शूट काय केलं नाही तिथं, कारण मोबाईलची चार्जिंग पण कमी होती आणि आयुष्य तर बात करूनही देत होता. मग त्याच्याकडे मोबाईल देऊन दिलं होतं. मग तो मोबाईल बघत बसला होता. आम्ही थोडा थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या ना बाबू. हम्म कुठं गेला म्हणजे ना आयुष राहत नुसता अंगावरच म्हणतो तो ना, कसं तोंड करतोय बघा, इतका नाटकखोर झालाय ना मुलगा, कसं मस्ती करायचं शिकून गेलाय ना. हम्म आता दोन वर्षाचा होऊन गेला है ना, पण खूप समजतं त्याला, म्हणजे सर्व बोलतो तो है ना बाबू. हम्म सर्व बोलायला लागला आता, त्याच्या पण झोपायचा टाइम होऊन गेलाय ना. झोपायसाठी तिथं चिडचिड करत होता तो, याच्यासाठी आम्ही तिथं थोड्या वेळ बसलो ना आलो. ते स्वरांच्या आरू त्यांची त्यांची गप्पा गोष्टी करतायत. काय बाता करतायत? हा हम्म काय बाता करतायत? अरे उद्या शाळा आहे का सुट्टी मग? हम्म स्वरांची मजा आहे, त्याला दोन दिवस सुट्टी इथं है ना. हम्म एकदम enjoy करतोय तर घरी राहून. मग काय गाडीवर बसतो? हम्म आता घरी नाही जायचंय? नाही, आयुष म्हणतोय की मला फक्त गाडीवरच फिरू द्या म्हणे, घरी नाही जायचं है ना. आता गाडीवर बसून जाऊ आपण घरी. हा हा बाबू. हम्म जातो आता आम्ही पण घरी, कारण खूपच उशीर होऊन गेलाय. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.